नमस्कार झेनेटो कार्दोज हे नाव गोयात परतून एक फाट गाजपूक लाफकोर्स ते बऱ्या कामा खातीर नी जर वाईट कामा खातीर सामाजिक कार्यकर्तो रामा काणकोणकर हर जो हल्ला झाला तातून परतून एक फट झेनेटो गाजता विरोधकांनी हे प्रकरण लावून धरला काय विरोधक म्हणतात किंवा सोशल मिडियाचे चर्चा चालल्यात चर्च की हातून सरकारातल्या एका मंत्र्याचा हात असा सध्या जेनेटो कार्दोज व पोलीस कादयन भितर असा मात ह्या सगळ्यांतल्यान एक प्रश्न उप्रासता तो झेनेटो नेमको कोणाचो आनी आणि प्रश्न उप्रासपचे कारणूय तशेंच आसा नमस्कार हांव विश्वनाथ आणि तुम्ही पळयतात व स्पेशल रिपोर्ट आता आम्ही या बद्द वर्ष दोन हजार आठात सगळ्यात पहिली झेनेटोचे नाव गाजपासले ते या वर्षात लोकांखार पहिले फाट हे नाव आले निध आशिल्ले फाद आरटीआय ऍक्टिव्हिस्ट एडवोकेट आयरीश रॉड्रिक्स हांचेर जाल्लो जीव घेणो हल्लो घडणूक घडिल्ली पणजेच्या फामद अशोक भारत या बारातली शाकोती अजून फामद आसा या वेळार आयरिशा बरोबर आशिल्लो आणि एक गोयचं नामनेचो पर्यावरण अभ्यासक प्राध्यापक प्रजल हे या हल्ल्याविषयी उपरांत मिडियात बातमी टायम्स ऑफ इंडिया आनी इंडिया टुडे ह्या नामनेच्या न्यूज एजन्सी प्रमाण सिक्स एक्विटेड इन आयरीश प्रजल असॉल्ट केस North Goa Session Court on Monday acquitted six accused charged with attempt to murder against social activist Irish Rodriguez and Prajal Sakardande for want of evidence. On the night of October 13, 2008, Rodriguez and Sakardande were attacked while dining at City Restaurant. Rodriguez were rushed to a City Hospital and was operated as one of his finger was injured. The case was charged in 2009 while accused दिनेश पाटील इज स्टील एप्सपॉडी सिक्स अदर्स संदीप वायगणकर झेनिटो कार्दोजो कनेक्शन आर पुलीस कस्टडी दोन हजार आठातल्या या प्रकरणा वेळात झेनेटो भुरगो आशिल्लो त्याची पिराय आशिल्ली फक्त एकोणीस वर्षां वेळार राज्यात काँग्रेस सरकार सत्तेत आशिल्ले मुख्यमंत्री आशिल्ले दिगंबर कामत घर मंत्री आशिल्ले रवी नाईक आणि आयदिशाचेर जे हल्ल्याच्या प्रकरणात अप्रत्यक्ष नाव येताले त्यांनाचे आणि आताचे विद्यमान मंत्री बाबूश हांचे उपरांत कोर्टान या प्रकरणातल्या हल्लेखोरांत दोषमुक्त केले आणि हे सगळे राजकारणी आयज भाजपात असतात दोन हजार आठातली ही परिस्थिती आणि आय दोन हजार पंचवीसात जलली परिस्थिती हातू चढ फरक ना सामाजिक कार्यकर्तो रामा काणकोणकरांचे ज्लो हल्लो आणि आयरिशाचे ज्लो हल्लो दोनु तितलेच गंभीर स्वरूपचे असतात दोन्ही हल्ल्यांनी दोघांचंही जीव वचपासारखी स्थिती आशिली आयरिशाच्या हल्ल्यात झेनेटोचं मुख्य सहभाग आशिल्लो आणि आता रामाच्या हल्ल्यातूय झेनेटोचं मुख्य सहभाग असा ही सगळी जाल्यार पळत विशीं साबार प्रश्न आसतात झेनिटो नेमको कोणाचो काँग्रेसीच्या वेळारूय चालू आशिल्लो ताचो उपद्रव आणि आता भाजपच्या काळातू चालू आशिल्ले कारनामे सध्या गाजत आशिल्ल्या रामा काणकोणकाराच्या हल्ल्याच्या प्रकरणात पोलीस खरोच निश्पक्षपाती तपास करतले काय फॉर पडत